कोण आहे रे तू?
शिंदे, प्रतीक शिंदे हत्तीवाला. आमच्या इथं याला छपरी माजलेला रील स्टार म्हणतात साहेब. प्रतीक शिंदे, मी जातोय ना आता.
मन लावून अभ्यास कर मित्रा, कारण भविष्यात मला डॉक्टर, वकील, इंजिनियर, पायलट, CA आणि अकाउंटंटची गरज लागणार आहे. #बिझनेसमॅन.
आबरूचं खोबरं करणे म्हणजे स्वतः प्रतीक शिंदे. तिच्या आईला काय माज करतो तू मर्दा, आईच्या गावात म्हणजे काय माज करतो. तुझ्यासारखा माज करायला कुणाला आजपर्यंत जमला नाही आणि जमणार सुद्धा नाही. याचं व्हिडिओ, याचे रील्स बघून तर मला वाटतं साती समुद्र पारची लोक पण याला शोधत आणि हुडकत येतील. त्याच्या आईला असली कसली गाडी नेमकं यानं घेतली आहे जी आमच्या देशात अजून लॉन्चच झालेला नाही. एखाद्या विमान कंपनीनं जर नवीन विमान घेतलं तर ती पण एवढा माज करत नसतील, पण ह्यानं एक फॉर्च्युनर गाडी घेतली 50 लाखाच्या आणि कसला माज करतोय, असला माज कुणाला जन्मोजन्मी जमणार नाही.
REELSSTAR PRATIK SHINDE यांनी धडकवल्या दोन गाड्या.
अरे यानं दोन गाड्या धडकवल्या स्वतःहून सांगतोय आणि एवढं खुश होऊन धाबा धडाकेबाज आवाजात का सांगतोयस मर्दा, दोन गाड्या धडकवल्यास काय लावून होतास का काय?
REELSSTAR PRATIK SHINDE करतोय महामार्गावर स्टंट. REELSSTAR PRATIK SHINDE ह्याव त्याव त्याव.
अरे मग मी काय म्हणतोय, तू स्वतःहून सांगतोय त्याच्या आईला प्रतीक शिंदे करतोय महामार्गावरती स्टंट. मग मी काय म्हणतोय, करायचं नाही ना महामार्गावरती स्टंट. महामार्ग कशासाठी बांधलाय? गाड्या येण्या जाण्यासाठी बांधलाय. आणि तू तिथं जाऊन व्हिडिओ काढायला लागलास, रील्स करायला लागलास, मोठं मोठं बोलायला लागलास तर माणसं येऊन धडकणारच की.
अरे जेव्हा मी दान धर्म करतो, गोरगरिबांना सांभाळतो, अनाथ आश्रमात जाऊन दान करतो, वृद्धाश्रमात जाऊन दान करतो, मुक्या जनावरांची सेवा करतो, तेव्हा कशात बोट घालून बसलेला असता तुम्ही?
होय प्रतीक भाऊ, तू चांगलं काम करतोयस, दानधर्म करतोयस, लोकांचं चांगलं भलं करतोयस, पण तू काय करतोयस माहिती आहे की तू माज लय दाखवतोयस, जसं काय तुझ्यासारखी गाडी अख्ख्या जगात कोणी घेतलेली नाही. अरे एवढे मोठे टाटा बिर्ला अंबानी लोक आहेत, त्याच्या आईला ह्याच्यापेक्षा महागातल्या गाड्या वापरतात, पण त्यांनी कधी एवढा माज दाखवला नाही, एवढी गुरमी दाखवलं नाही.
कुठं चुकून माझा अपघात काय झाला, आता माझ्या मनात असतो चला आज आपण दोन गाड्या धडकू.
होय प्रतीक भाऊ, मला कळालं की तुम्ही गाड्या वगैरे उडवणार नव्हता, ऍक्सिडेंट तुमचा होणार नव्हता, पण मी काय म्हणतोय, हायवेवरनं गाडी चालवताना ह्या बोळातनं त्या बोळातनं इकडनं तिकडनं नागावाने अशी कशाला चालवायची, स्टंट कशाला करायचा आणि ते वर उभरून खाली बसून काचतनं असा व्हिडिओ करायचा कशाला करायचं? असं येडचाळ केल्यावर गाडीला जाऊन धडकल तर कशाला जाऊन धडकल?
आता जळणारे एवढे झाले, माझ्या गाडीच्या टायर खाली नुसती मुंगी जरी आली का नाही, ब्रेकिंग न्यूज, प्रतीक शिंदेने मारली मुंगी.
आता हे गाड्या वगैरे धडकल्या, ऍक्सिडेंट झाला प्रतीक भाऊचा, ही नॉर्मल गोष्ट आहे. पण ही मुंगी त्या गाडीखाली काय करायला आलती? त्या मुंगीची लायकी तरी आहे का प्रतीक भाऊच्या गाडीखाली यायची? त्याच्या आईला 50 लाखाची गाडी आहे आणि त्याच्या खाली आली मारायला. अरे काय लायकी आहे त्या मुंगीची?
भरधाव वेगात प्रतीक शिंदेची गाडी तसल्या महामार्गावर येऊन धडकली मुंगीला.
आता ह्यो प्रतीक भाऊ आपले छपरी चाळे कवा बंद करतोय काय माहिती. ह्यानं जवळपासून डाऊन पेमेंट भरून हप्त्यावरती गाडी घेतली का नाही, हप्ता जवळ यायला लागला का नाही महिन्याच्या अखेर की याचं डोकं असं पाक खराब होतंय, काय बी करायला लागतंय. मुंगी उडवली, हे उडवलं, ते उडवलं, त्याच्या आईला काय हाय का नाही?
मी इथं जरी थांबलो का नाही असा इथं, आणि माझ्यापासून 20-30 फुटावर जर ऍक्सिडेंट झाला का नाही, प्रतीक शिंदेमुळे अपघात.
आता प्रतीक भाऊ इथं गाडीजवळ थांबलाय, त्याच्या समोर ऍक्सिडेंट झालाय, ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांना गाडी चालवा येत नसेल किंवा त्यांचं लक्ष नसेल, पण प्रतीक भाऊ सगळं आपल्या अंगावरती ओढून घ्यायला लागलाय. प्रतीक भाऊ तुझ्या हातात काय स्पायडरमॅनची जाळी आहे का? असं स्पायडरमॅननं मारले तसं सुई दिवशी मारलं, गाड्यांचा ऍक्सिडेंट झाला.
प्रतीक शिंदेने उडवल्या दोन गाड्या. प्रतीक शिंदेने हे केलं, प्रतीक शिंदेने ते केलं.
हे प्रतीक भाऊ तर लय मोठा आणि खोटं बोलतोय, त्याच्या आईला गावल तिथं गंडी होते. आजपर्यंत मी एवढं बघितलं, गाड्या घेतल्यात लोकांनी, मोबाईल घेतल्यात, बंगला घेतल्यात, हे ते सगळं घेतलं, पण हे असली एक 50 लाखाची गाडी घेऊन एवढा माज ह्यो करायला लागलाय प्रतीक शिंदे, त्याच्या आईला काय सांगण्यासारखं नाही.
पाऊस पडला, प्रतीक शिंदेची चुकी चुकी, कॅमेरामॅन चुकी प्रतीक शिंदेचीच आहे.
हा बरोबर आहे प्रतीक भाऊ, तुझी चुकी आहे, कशाला एवढा माज करायचा? गाडी घेतली, 4-5 फोटो मारले, व्हिडिओ 4-5 केलं, झालं की लोक बिन बरं म्हटलं असतील. तुझं चाललंय त्याच्या आईला हत्ती आणलाय हगवायला, हत्ती आणलाय मुतायला, हत्ती आणलाय पाणी प्यायला, त्याच्या आईला हत्ती हत्ती हत्ती, त्या गाडीचं पाक फॉर्च्युनर आता खोड नावाने हत्ती नेऊन टाक.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात. एखादा माणूस असा येऊन झोपला का नाही गाडी खाली, स्वतःचा असा असा माझ्या गाडी खाली, प्रतीक शिंदेने मारलं माणूस.
वय प्रतीक भाऊ, तुमची बरोबरी आम्ही करू शकत नाही, आम्ही गरीब माणसं, तुमच्यासारखं आम्हाला मोठा आणि खोटं बोला येत नाही. मला हे सगळं कसं कळालं माहितीये? तुमचा ड्रेस घातलाय की नाही, त्या ड्रेसवरती टायटल लिहिलंय डिझेल. म्हणजे कसं, ह्यो प्रतीक भाऊ त्याच्या गाडीमध्ये त्या हत्तीमध्ये बसला की नाही, त्या हत्तीला पण वाटलं पाहिजे त्याच्या आईला आज मालकाने डिझेल घातलंय. प्रतीक भाऊ याच्या अगोदर तुम्ही चांगले होता, तुम्हाला लोक मानत होती, तुम्हाला लोक चांगलं चांगलं म्हणत होती, पण आता तुमच्याकडे हत्ती आलाय आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक फोटोमध्ये तो हत्ती तुमच्या मागं असतोय. हत्ती आता डान्स करणार आहे, हत्ती आता पादणार आहे, हत्ती आता वराडणार आहे. त्याच्या आईला हत्ती हत्ती हत्ती, त्या फॉर्च्युनर वाल्यांनी मला वाटते आता खरंच नाव बदललं पाहिजे आणि हत्ती नाव ठेवलं पाहिजे त्या कंपनीचं.
अहंकारी रावण प्रतीक शिंदे, माजलेला माणूस, घमंडी माणूस.
आणि तू काय म्हणला प्रतीक भाऊ, तुझी तुलना लोक रावणासोबत करतात, खरंच आहे ते, तुझं तोंड पण रावणासारखं दिसतंय आणि तुझं गुण पण रावणासारखंच आहे.
जेव्हा मी रस्त्यावर झोपलो, जेव्हा मी फटाक्याच्या स्टॉलवर दिवस काढले, जेव्हा मी बिस्किट पुड्यावर जगलो, तेव्हा कुठे कुठे घालून बसला होता तुम्ही?
प्रतीक शिंदे कष्ट करून वर आला, प्रतीक शिंदे गरिबीतनं वर आला, हे सगळं बरोबर आहे, पण गरिबीतनं वर येऊन एवढा माजला त्याच्या आईला एक गाडी काय घेतली, सगळं गाडीचं आंड गांड तोंड सगळं लोकांना व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायला सुरुवात केली. आपण दोन गाड्यांना उडवलंय, आपला हात मोडलाय, तरी पण प्रतीक भाऊचा माज जिरलेला नाही. त्याच्या आईच्या गावात काय माज करतो भावा तू. आयुष्यात प्रत्येक माणसानं असा माज केला पाहिजे, भले त्याच्या खिशात एक रुपया नसना.
मी टू व्हीलर वर फिरत होतो म्हणून मला सोडून गेलती ना. हे नाही 50 लाखाचं आहे तुमचं VIP VIP. आज माझं खेळ नाही खेळ.
कसलं खेळणं कुठं आणलं यात्रात ना? त्याच्या आईला खेळण्याचा हप्ता जवळ आलाय, पैसे गोळा कर, इकंड तिकडं कोण देतंय का बघ. आता ऍड वगैरे ते पण बंद झालंय, पैसे प्रमोशन वगैरे काहीतरी होतंय का बघ जरा किरकोळमध्ये, नाहीतर सगळी वांदच आहेत, हत्ती द्यायला लागेल परत दावणीला लावून.
तुम्ही जेव्हा पोरी घेऊन बसत होता ना, पोरी फिरत होता ना, तेव्हा ह्या पट्ट्यांनी रातून दिवसा काम केलंय, कष्ट केलंय, तेव्हा ह्यो दिवस आज आहे.
तुम्ही पोरी फिरवा नाही तर पोरी तुम्हाला फिरवू देत, पण आयुष्यात खरंच असा दिवस कोणाच्या आयुष्यात येऊ नये. काय माज करतो प्रतीक भाऊ त्याच्या आईला.
माणसानं कष्ट केलं पाहिजे, माणसानं पैसे मिळवलं पाहिजे, माणसानं खूप मोठं होलं पाहिजे, खूप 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 मोठं वरती नाव केलं पाहिजे. पण त्या माणसानं आपलं ढुंगण आपण धुतलंय का नाही हे लोकांना खरंच दाखवू नये, जसं ह्यो प्रतीक शिंदे दाखवा लागलाय.
आमच्याबद्दल बोलतोय बी कोण, ज्यांनी स्वतःच्या जीवावर काहीच नाही केलं, त्यांच्या बाबांनी आजा पंजानी त्यांना व्यवसायाचा गाडा असा मस्त सजवून दिला आणि तुम्ही तोच गाडा फक्त ढकलताय.
प्रतीक भाऊ, प्रत्येक माणूस प्रत्येक जण तुझ्यासारखा माजलेला नसतोय. प्रत्येक जण प्रत्येकाच्या जागी सरळ आहे, ठीक आहे, तो त्याचं तो काम करतोय, पैसे मिळवतोय, 10 रुपये मिळवू दे पण त्याच्या कष्टाने मिळवतोय. तू 50 लाखाचा हत्ती घेतलास, त्या हत्तीला हगव नाही तर पादव, ते तुझा प्रश्न आहे.
स्वतःच्या जीवावर करणं आणि आलेलं सांभाळणं ह्यात लय फरक असतो.
प्रतीक भाऊ, आता आपलं लईच होतंय असं वाटत नाही, लईच ओव्हर ऍक्टिंग व्हायला लागली आहे त्याच्या आईला. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण, असं झालं या प्रतीक भाऊ आता खरंच.
हे मिशा आहेत ना, आताशे फुटाय लागल्यात फुटाय, भारताच्या बाहेर शाखा देऊन बसलोय.
नाही प्रतीक भाऊ नाही, तुम्हारे साथ धोका हुआ है. एवढी 50 लाखाची गाडी घेऊन फिरवतोयस आणि तुला मिशा नाहीत. त्याच्या आईला इकडं मोठी मोठी अशी दाढी आली आणि मिशाच नाहीत. तर काय नेमकं काय विषय मला समजना, मिशा का नाहीत?
ना ना ना, आम्ही आमच्या जीवावर आहे.
प्रतीक भाऊ खरंच आता तुम्ही गाडी घेतली, मी मान्य करतो, तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही मोठं व्हा, खूप मोठं व्हा, पण तुम्ही कुठंतरी आपला माज थांबवला पाहिजे, कमी केला पाहिजे. त्या आईला तो माज पण म्हणत असेल की पहिल्यांदा मी कुठल्या तरी परफेक्ट माणसाला पकडले. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणाला वैयक्तिक किंवा पर्सनली घेऊ नका. बाकी काय आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.